हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरती ना मी खूप सारे एक दोन व्हिडिओ टाकले होते अननसचे, म्हणजे अननसची लागल्यावरती म्हणजे पिकले वगैरे होते तेव्हा पण एक टाकला होता आणि त्याच्या आधी पण दाखवलं की कशा प्रकारे ते अननस लागतं वगैरे, कसं फूल बाहेर येतं. तर तेच मी तुम्हाला त्याच्यामध्ये सांगितलं होतं की ते जे वरचं जे अननसच्या वरती जे झाड येतं, म्हणजे थोडक्यात अननसचं जे झाड असतं तेच झाड तुम्ही कसं लावू शकता ते पण तुम्हाला सांगितलं होतं. पण आज मी तुम्हाला एकदम लाईव्ह प्रूफ देते. तर ते जे झाड आहे ते मी तुम्हाला दाखवणार की कशा पद्धतीचं असतं, त्याला मूळ नसतं, काही नसतं, ते दाखवणार आहे तुम्हाला. आणि मेन म्हणजे कसं असतं ना, तुम्ही जेव्हा पा त्याला लावता ना तेव्हा ते मुळं त्याला तयार होतात, पण आधी अजिबात मुळं नसतात, फळाच्या वरती आलेलं ते झाड असतं, त्याच्यामुळे तुम्ही ते लावू शकता. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जो काही आपला अननसचा जो काही व्हिडिओ होता पिकलेला मी टाकला आहे बघा, जे पिकलेले अननस होते त्याचा त्याला खूप चांगला रिस्पॉन्स आला आहे. तो ह्या व्हिडिओला पण छान रिस्पॉन्स येईल. तुम्हीसुद्धा कशाप्रकारे लावू शकता किंवा मी आज तुम्हाला दाखवणार आहे की कसं ते झाड असतं. अजिबात त्याला मुळं नसतात, काही नसतं, जसं तुम्ही बाकीची झाडं लावता त्याला मुळं वगैरे असतात. तर आजचा मी तुम्हाला दाखवणार आहे ना ते, चला बघ बघा मग तुम्ही आता. तर हीच आहेत ती झाडं. मी मगाचपर्यंत जे काही तुम्हाला सांगितलं कशा प्रकारे ती झाडं असतात आणि कशी लावली जातात, व्हिडिओमध्ये पण आधी खूप सारी सांगितले आहे. आणि आता हा जो सीझन आहे ना तो ऑलमोस्ट संपत आलेला आहे, म्हणजे आता ह्या सीझनमध्ये ना पिकायला लागतात. पण तुम्ही आधीचा व्हिडिओ जर बघितला असेल ना त्याच्यामध्ये नुकतंच एका झाडाला ना फुलं येत आहे, म्हणजे अननसचं जे फूल येत आहे, म्हणजे थोडक्यात काय तर अननस लागत आहे. तर ते जे कसं असतं माहिती आहे, मागून फुडून पण लागतात. आता आता काय पाऊस चालू आहे आपला, पण जो मोठा बहर असतो ना तो आता कमी झालेला आहे. आता या दिव या दिवसांमध्ये अननस जे झाडावर असतात ते पिकतात आणि तुम्हाला क्वचित असं मागून वगैरे आलेलं किंवा कशी फळं मागून पुढे येतात, एकसाथ अशी येत नाहीत. त्या पद्धतीनेच हे जे अननसचं जे झाड आहे किंवा अननसचं जे अननसचे जे काही फळ आहे ते पिकायला थोडा वेळ जातो, पण ह्या सीझनमध्येच पिकतात ते. आणि खूप नाजूक असतं फळ, म्हणजे जरी तुम्ही खूप वेळ जरी झाडावर राहिलं ना की मग ते पावसाचं पाणी पडून मग ते असं ह्याच्यासारखं होतं, आतमध्ये पाणी खेचून खराब होतं, म्हणजे आतला जो गाभा असतो तो खराब होऊन जातो. त्याच्यामुळे ना जास्त पण तुम्ही झाडावर ठेवू शकत नाही, ते खराब होतं, थोडं नाजूकच फळ असतं. तर अशा पद्धतीने ते अननस होतं. म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. मी या तेव्हा पण बोलले होते की ती जी झाडं असतात ना ती फेकून नाही द्यायची, ती तुम्ही लावू शकता, भले त्यांना मुळं नसतील तरी पण तुम्ही लावू शकता. आता आपण एखादा जरी कांदा वगैरे कुठला लावायचा म्हटलं की त्याला मुळं आलेली असतात, किंवा एखादं तुम्ही कुंडीतलं झाड असेल किंवा तुम्ही लिली वगैरे लावत असाल तर लिलीचे जे काही कांदे असतात त्याला पण मुळं आलेली असतात. सो मुळं एकदा मातीत गेली की ते आपलं जे काही काम असतं ते करायला सुरुवात करतात. म्हणजे थोडक्यात काय तर मातीमध्ये आपली जी मुळं आहेत ते एकदम रोवून झाडाला छान अशी एक ऊर्जा मिळते आणि झाड परत चांगलं तयार होतं. पण हे जे असं एकमेव झाड आहे की त्याला मुळं नसतात. मुळं कधी येतात तर ती जेव्हा मातीमध्ये जातात, मातीमध्ये तुम्ही लावलं तरच होतात. तर एक कमेंट आली होती की ही जी अननसाची झाडं आहेत ती सावलीमध्येच लावायची असतात का? तर असं काही नाही, तुम्ही कुठेही लावू शकता. पण मोस्टली तुम्हाला हे बागेत जास्ती बघायला मिळेल. मी पण सांगितलं होतं की जिथे बांध वगैरे असतो, बांधाच्या साईडने वगैरे तुम्ही लावू शकता, मध्ये पण लावू शकता. भले तुमचे माड वगैरे लावले असेल त्याच्यामध्ये पण तुम्ही लावू शकता. सावलीच पाहिजे असं काही नाही आहे, तुम्ही सावलीमध्ये किंवा उन्हामध्ये दोन्ही ठिकाणी लावू शकता. आणि हे झाड मरत नाही सहसा, ह्याला चांगलं जीव लागतो आणि मेन म्हणजे कुठे पण लावलं तरी ते चांगलं राहतं. आणि कसं असतं, तुम्ही काही काही झाडांचं कसं असतं, एकदा वस्ता आला, वस्ता म्हणजे काय, झाडाची सावली. एखाद्या झाडाची सावली एखाद्या झाडावर पडली की ते झाडाची वाढ होत नाही, ते झाडं झाड जसं फुलायला पाहिजे तसं अजिबात फुलत नाही. तर मोठी अशी जी झाडं असतात, लिंब असेल, चिकू असेल, त्या झाडांना ना प्रॉपर अशी जागा लागते. अशा ठिकाणी लावायची जिथे एखाद्या झाडाचं त्याच्यावरती सावली पडणार नाही. मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये जे काही झाडांविषयी वगैरे सांगितलं त्याच्यामध्ये पण हा एक चांगला एक अनुभव तुम्हाला सांगितला आहे की झाडं लावताना अशा जी मोठी झाडं असतात, जी फळं देणारी झाडं असतात ना, ती अशा ठिकाणी लावायची की जिथे त्यांची एखाद्याची एखाद्या झाडाची सावली त्या झा झाडावरती पडणार नाही, जेणेकरून त्या झाडाची वाढ खुरपणार नाही. जर तसं झालं तर मग ते झाड वाढत नाही आणि मग जसं पाहिजे तसं ते होत पण नाही झाड. तर असं हा एक कोकणामधला एक छान असं मी तुम्हाला सांगितलं आहे अनुभव की असं पण असतं, झाडांवरती दुसऱ्याची सावली पडली, दुसऱ्या झाडाची सावली पडली की झाड वाढत नाही. त्याला पाहिजे तसं मोकळी हवा, मोकळं वातावरण त्याला पाहिजे असतं. पण ही जी झाडं असतात ना, तुम्ही कुठेही लावू शकता, ही काय वाढत नाही पाहिजे तशी, एका विशिष्ट ठराविक का म्हणजे एका विशिष्ट लेवलपर्यंतच ही वाढतात, तर तुम्ही ती लावू शकता. म्हणून म्हटलं आज तुम्हाला प्रॉपर ते झाड मी तुम्हाला दाखवते अननसाचं कसं असतं, काय असतं. तर ह्या बघा, पूर्ण पातीचं झाड असतं आणि ह्याला काटे बाबा बसले, हे काटे बेदम लागतात ना हाताला, भयानक, घुसला तरी पण एकदम हे होतं. तर हे बघा, हे काटे आहेत आणि आता हे काटे कोवळे आहेत, कारण की हे नुकतेच झाड आलेले आहेत. अननस खालचे काढून हे नुकतीच नवीन झाडं आहेत, कोवळी एकदम झाडं आहेत. त्याच्यामुळे ह्याच्या ज्या पाती आहेत त्या पण बघू शकता तुम्ही, एकदम कोवळ्या आहेत. हे बघा, आवाज पण आला असेल, एकदम कोवळ्या आहेत, त्याच्यामुळे ह्याचे काटे काही लगेच लागणार नाहीत. पण जी जून पाती असतात, म्हणजे खूप जुनाट, आता ती तुम्ही ती आधी पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं असेल, त्या ज्या पाती खूप मोठ्या होतात ना, तर त्या ज्या मोठ्या पाती आहेत ना एकदम अशा हिरवट होतात. तर ह्या नुकत्याच अशा अशा तुम्हाला पोपटी कलरच्या थोड्या बघायला मिळतील, पण त्या एकदम हिरव्या असतात ना, त्या एकदम त्याचे जे काटे असतात ते लागतात. तर अशा पद्धतीने हे झाड आहे. मी आता तुम्हाला ना त्याचा जो खालचा भाग असतो झा झाडाचा तो दाखवते, तर त्याच्यावरून तुम्हाला कळेल की असं हे एकमेव झाड आहे की त्याला मूळ नाही आहे, तरी पण तुम्ही मातीत लावून मातीमध्ये लावलं की त्याला मूळ येतं, एक विशिष्ट प्रकारचा कांदा तयार होतो, असं असतं. तर मी तुम्हाला दाखवते बघा. सो निसर्गामध्ये असे छोटे अनुभव म्हणजे छोटे मोठे असे प्रयोग होत असतात. तर बघू शकता की अननसाला अजिबात तुम्हाला कुठे दिसते, अजिबात कुठेच तुम्हाला मूळ दिसणार नाही. पण जेव्हा हे तुम्ही मातीत लावाल ना तेव्हा आपोआप जीव धरतं, त्याला मुळं वगैरे येतात. आणि ही अशी सगळी पानं वर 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 अशी गेलेली आहेत एकमेकाला. सो बघू शकता. म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवावं की कशा पद्धतीने ही झाडं असतात. हे बघा केवढं आहे बघा. तरी तुम्ही मातीमध्ये सहज लावू शकता. आणि जरी आत्ता आता ही मस्त झालं आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही तुमच्याकडे जरी ह्या सीझनला अननस वगैरे बाजारातून वगैरे घेतलात तर तुम्ही ती झाडं तोडून तुम्ही मातीमध्ये लावू शकता आणि पुढच्या वर्षीपर्यंत ती लागायलासुद्धा लागतील, त्याला फुलंसुद्धा येतील. तर अशा पद्धतीने ही सगळी झाडं आहेत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, जर ही माहिती आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की बाकीच्या फुलझाडांविषयी किंवा आता फुलझाडांमध्ये पण असे खूप सारे कांदे असतात किंवा अजून मेन म्हणजे अजून एक झाड तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही जास्वंदी वगैरे कट करून बघायला लावता, तर जास्वंदी जेव्हा आपण कट करतो ना त्यांना मुळं नसतात. आपण फांद्या कट करतो आणि त्याच लावतो. मुळं कधी येतात? जेव्हा ते मातीमध्ये जातात, मातीमध्ये एकदा गेले की मग ती मुळं तयार होतात, म्हणजे झाडाला मुळं यायला तयार होतात. तसंच हे पण एक अननसचं झाड आहे की हे जेव्हा मातीत गेलं ना कीच त्याला मुळं येतात, आधी तुम्हाला मुळं बघायला मिळणार नाही. सो अशी एक दोन तुम्हाला मी उदाहरणं सांगितली आहेत याची, तर तुम्ही इझिली लावू शकता. आणि आता मार्केटमध्ये वगैरे तुम्हाला बघायला मिळतील अननस, पि पिकलेले वगैरे असतात. सो तुम्ही ते आणून जरी वर ते अक्केच्या अक्के असतात, ते तुम्ही आणून वरचं जरी काढून मातीमध्ये लावून ठेवलात, तो म्हणजे असं काही नाही खड्डा खूप मोठा खणला पाहिजे, छोटा जरी ख खड्डा खणलात तरी काम होऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्ही फक्त लावायचं आहे आणि मस्त जीव धरतं, त्याला काही दुसरं करावं नाही लागत किंवा खत वगैरे काही टाकावं नाही लागत, फक्त खड्डा खणून त्याला फक्त लावायचं आहे. आणि मग जसं तुम्ही लावलात की तुम्हाला एक दोन महिन्यानंतर लगेच बघायला मिळेल की त्याला नवीन पानं आलेली. सो ही बघा आतून अशी पानं येतात. आता ही बघा येतात बघा, छोटी छोटी पानं येतात बघा, हे बघा. तर अशा पद्धतीने ना ही सगळी पानं येतात, हे बघा अशी येतात. तर हे झाड तुम्ही जरी आता असेच जरी फेकून दिलेत ना तरी हे लवकर मरत नाहीत, अजिबात मरत नाहीत, हे तसेच राहतात. कारण की ह्यांचं मरण फार कमी असतं. तुम्ही जरी असं फेकून दिलं तरी हे रा चांगले राहतात. जिथे फेकलं असेल ना, जरी तिथे मातीचा भाग असेल तर तिथे मुळं यायला तयार होतात आणि मग ती मुळं आहेत ना आपोआप मातीत जातात आणि जीव धरतात. तर अशा प्रकारे ना ह्या अननसचं ओव्हरऑल सगळं आहे. त्याच्यामुळे कोकणामध्ये आहेत ना टाकून नाही देत, काही लोकं देतात टाकून, त्यांना लावायची नसतात किंवा ह्यांचं थोडंफार रान खूप होत जातं. त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणाली आहे की जेव्हा अननस पिकलेलं असतं ना त्याच्या साईडने म्हणजे जो खालचा भाग असतो ना ते तिकडून पण ह्याची झाडं आलेली असतात छोटे छोटे ना असे तुम्ही बघायला मिळतील तुम्हाला, असे कांदे म्हणू शकत नाही, असे छोटे छोटे आलेले असतात खालून. सो बघूया, मला जर भेटलं तर तुम्हाला दाखवेन मी. तर त्याला असे छोटे छोटे खालून असे आलेले असतात. थोडक्यात काय मी आता दाखवते तुम्हाला, बघा समजतंय का.
आता ह्याच्या खाली अननस आहे असतं, बरोबर. तर अननसाच्या परत खाली एक दांडा असतो, बरोबर. तर म्हणजे अननसच्या झाडामधून दांडा आलेला असतो, त्याच्यावरती अननस असतं. तर अननस जो खालचा भाग असतो त्याच्या खालून पण म्हणजे जो दांडा असतो ना त्याच्या खालून पण असे ह्याची झाडं आलेली असतात. ती पण झाडं जरी तुम्ही लावलीत तरी होतात, पण ती थोडी उशीर होतात, कारण की ती दिसायला एकदम छोटे असतात, जीव धरायला थोडा टाईम जातो आणि त्यांची जी वाढ आहे व्हायला पण थोडा टाईम जातो. तर अशा प्रकारची झाडं आलेली असतात आणि ती जी झाडं आहेत ना ती मातीमध्ये आपण तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने ओव्हरऑल मी तुम्हाला सांगितलेली आहे माहिती कशाप्रकारे तुम्ही लावू शकता. आणि आता पाऊस चालू आहे, सो पावसामध्ये काय तुम्हाला पाणी घालायला जावत नाही, म्हणजे जायला काय लागत नाही. उन्हाळ्यामध्ये जसं आपण पाणी घालतो बागांना वगैरे, तसं आत्ता काय पाणी वगैरे घालायची वेळ आपल्याकडे नाही आहे किंवा नसते, आपल्यावर येतच नाही. त्याच्यामुळे पाऊस कंटिन्यू आपल्याकडे असतो, कंटिन्यू म्हणण्यापेक्षा येऊन जाऊन तरी असतो. त्याच्यामुळे तुम्ही आत्ता पावसाळ्यात खूप सारे झाडं लावतात आणि कोकणामध्ये पावसाळ्यात असंख्य झाडं लावली जातात. काजू काजू मोठ्या प्रमाणात लावले जातात, काजू, आंबे वगैरे, तुमचं फणस असेल, ही जी झाडं आहेत ना फळझाडं वगैरे, ही खूप लावली जातात. कारण की कसं त्यांना जीव लागायला मेन म्हणजे पाणी असतं, त्याच्यामुळे आता पाऊस असतो, त्याच्यामुळे खूप सारी झाडं लावली जातात. तुम्ही ही पण झाडं लावू शकता. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला आता इथे थांबतो आणि नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. जर अननसचं झाड घरी आलंच चुकून माकून कोणी काय दिलं तर तुम्ही असं फेकून देण्यापेक्षा तुम्ही तुमच्या बागेमध्ये किंवा तुमच्या शेजारी वगैरे कुठेही लावू शकता, जिथे मातीचा भाग असेल तिथे तर तुम्ही लावू शकता. तर चला आता इथे थांबते. Bye bye.